नमस्कार. आज आपण एका अ, म्हणायला हवं अत्यंत गूढ आणि तितक्याच प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचा मागोवा घेणार आहोत.
हो.
परमपूज्य गगनगिरी महाराज. म्हणजे एका अनाथ मुलापासून ते थेट भगवान दत्तात्रेयांचा अवतार, दत्तावतारी संत आणि महान योगी होण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास खरंच थक्क करणार आहे.
हो हो अगदी.
आपल्याकडे त्यांच्या चरित्रावर आधारित बरीच माहिती आहे आणि आपला प्रयत्न राहील की ह्यातून त्यांच्या जीवनाचं आणि शिकवणीचं, काय म्हणतात त्याला, मर्म उलगडावं.
बरोबर.
आणि सुरुवातच बघा ना, किती विलक्षण आहे. म्हणजे वयाच्या सहाव्या वर्षी घराचा त्याग. पण मला वाटतं सगळ्यात जास्त कुतूहल जागं करणारा भाग म्हणजे त्यांची ती गगनगडावरची जलतपश्चर्या.
हो, ती तर खूपच.
म्हणजे तासान तास पाण्याखाली ध्यानस्थ राहणं. काय असेल यामागे? कोणती योगिक शक्ती असेल?
निश्चितच. महाराजांचं संपूर्ण आयुष्यच एका तीव्र साधनेचं दर्शन घडवतं बरं का. त्यांचा जन्म आपण बघितला तर तीस नोव्हेंबर एकोणीसशे सहा, सातारा जिल्ह्यातलं मणुंद्रे गाव. श्रीपाद गणपतराव पाटणकर असं त्यांचं मूळ नाव.
अच्छा, पाटणकर.
हो, पण अगदी लहानपणीच आईवडील वारले त्यांचे. आणि मग म्हणजे नियतीनेच जणू त्यांना लौकिक संसाराऐवजी आध्यात्मिक मार्गाकडे ढकललं.
हम्म.
आणि तुम्ही म्हणालात तसं वयाच्या सहाव्या वर्षी घर सोडणं हीच त्यांच्या असामान्यत्वाची पहिली खूण होती असं मला वाटतं.
फक्त सहाव्या वर्षी?
<laughs>
अविश्वसनीय. आणि तिथून थेट नाथ संप्रदायाकडे त्यांचा ओढा लागला.
हं.
ही नाथ परंपरा म्हणजे काय नक्की? थोडं सांगाल?
हो, सांगते ना. नाथ संप्रदाय म्हणजे अम, ही भारतातली एक अत्यंत प्राचीन अशी योगी परंपरा आहे. प्रामुख्याने शिव आणि दत्तात्रेय यांना मानणारी.
अच्छा.
आणि यात हठयोग आणि आत्मज्ञानावर खूप भर असतो. महाराजांची मग सातव्या वर्षीच भट्टी शिराळा येथे याच परंपरेत रीतसर दीक्षा झाली.
सातव्या वर्षी दीक्षा.
हो, आणि पुढे चित्रकूट पर्वतावर त्यांना चित्रानंद स्वामींसारखे थोर गुरु लाभले.
हम्म.
त्यांनी त्यांच्या साधनेला योग्य दिशा दिली. म्हणायला गेलं तर हा त्यांच्या पुढच्या अत्यंत खडतर तपश्चर्येचा पायाच ठरला.
आणि मग सुरू झाला हिमालयाचा प्रवास. काश्मीर, लडाख, बद्रीनाथ, मानस सरोवर या नावांमध्येच एक गूढता आणि आव्हान आहे.
अगदी.
आणि तिथेच व्यासगुंफेत एका दिव्य साधूने त्यांना सर्व सिद्धावस्था प्राप्त होईल असा आशीर्वाद दिला. ही सर्व सिद्धावस्था म्हणजे नेमकं काय?
हम्म, सर्व सिद्धावस्था म्हणजे योग मार्गातल्या सगळ्या शक्ती आणि सिद्धी. म्हणजे आपण ऐकतो ना अणिमा, महिमा वगैरे अष्टसिद्धी.
हो हो.
आणि त्याचबरोबर मनावर आणि प्रकृतीवर पूर्ण नियंत्रण मिळणं. हिमालयातला तो एकांतवास आणि तिथली ती कठोर परिस्थिती अशा साधनेसाठी खूप पूरक मानली जाते.
हं. हं.
तर हा आशीर्वाद म्हणजे त्यांच्या भावी योगिक सामर्थ्याची एक प्रकारे नांदीच होती.
आणि याच सामर्थ्याची प्रचिती मग गगनगडावर आली त्यांच्या त्या जलतपश्चर्येतून.
बरोबर.
बावन्न जलकुंडांमध्ये पाण्याखाली तासन तास ध्यान करणं हे म्हणजे केवळ शारीरिक क्षमतेपलीकडचं आहे.
अगदी. ही केवळ शारीरिक सहनशक्ती नव्हती. ही तर काय म्हणतात त्याला, मन आणि श्वासावर पूर्ण नियंत्रण मिळवण्याची अत्यंत उच्च कोटीची योगिक प्रक्रिया होती.
अच्छा.
नाथ परंपरेत त्याला खूप महत्व आहे.
पाण्यासारख्या चंचल माध्यमात शरीराच्या नैसर्गिक गरजांच्या पलीकडे जाऊन तासांतास समाधी अवस्थेत राहणं हे त्यांच्या असामान्य योगिक अधिकाराचं प्रतीकच बनलं.
आणि याच साधनेवरून त्यांना गगनगिरी हे नाव मिळालं असावं का?
हो, अगदी शक्य आहे. गगनासारखं विशाल आणि गिरीसारखं अचल मन, कदाचित.
पण त्यांची ही साधना फक्त स्वतःपुरती नव्हती, हे महत्वाचं. त्यांनी समाजातही खूप सक्रिय कार्य केलं. व्यसनमुक्ती, वृक्षारोपण, निसर्ग संवर्धन.
हो हो.
त्यांचा तो जगा आणि जगू द्या हा संदेश, याचा त्यांच्या या कार्याशी कसा संबंध जोडता येईल?
च्या मते आत्मिक साधनेतून जी करुणा आणि समत्व दृष्टी येते ना, तीच आपल्याला इतरांप्रती आणि निसर्गाप्रती संवेदनशील बनवते.
हम्म.
त्यामुळे व्यसनमुक्तीतून माणसाला आत्मनाशापासून वाचवणं किंवा वृक्षारोपणातून निसर्गाला जगवणं हे त्यांच्यासाठी अध्यात्माचं एक व्यावहारिक रूप होतं.
हम्म. म्हणजे त्यांची सामाजिक कार्य त्यांच्या आध्यात्मिक जाणीवेतूनच आलेली होती.
अगदी अगदी बरोबर.
आणि या जाणीवेतून त्यांनी साधकांसाठी ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः हा एक शक्तिशाली मंत्र दिला. या मंत्राचं वैशिष्ट्य काय आहे?
हम्म असं मानलं जातं की हा मंत्र साधकाला थेट महाराजांच्या चैतन्य शक्तीशी जोडतो.
अच्छा.
याच्या नियमित जपाने शारीरिक, मानसिक आणि आत्मिक स्तरावर शांती आणि ऊर्जा मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. आजही हजारो साधक या मंत्राचा जप करतात.
त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा ठेवा पुढच्या पिढ्यांसाठी ग्रंथांच्या रूपातही आहे, नाही का? आपण महायोगी श्री गगनगिरी या इंग्रजी पुस्तकाचा उल्लेख करायला हवा.
हो, आणि श्रीगुरु सप्तशती, गगनगिरी महाराज चरित्र हे मराठी ग्रंथही आहेत.
बरोबर.
या ग्रंथांमधून त्यांच्या जीवनाचे वेगवेगळे पैलू, त्यांची शिकवण, कार्याची सखोल माहिती मिळते. पण त्यांचं कार्य फक्त ग्रंथांपुरतं नव्हतं. त्यांनी आश्रमही स्थापन केले.
हो, खोपोली, गगनबावडा,
पुणे, त्र्यंबकेश्वर, मानोरी, मुंबईजवळ अनेक ठिकाणी.
संगमनेर. हो, ही ठिकाणं आजही साधकांसाठी ऊर्जेची आणि मार्गदर्शनाची केंद्र आहेत आणि त्यांच्या कार्याची दखल आंतरराष्ट्रीय स्तरावर पण घेतली गेली होती.
हो, आठवलं. शिकागो येथील विश्वधर्म संस्थेने त्यांना विश्वगौरव विभूषण पुरस्कार दिला होता.
अगदी. ही त्यांच्या वैश्विक आध्यात्मिक उंचीची एक पोचपावतीच होती.
खरंय. चार फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी खोपोली आश्रमात त्यांनी देह ठेवला. आज ते समाधीस्थळ एक पवित्र तीर्थक्षेत्र बनलं आहे. हजारो भक्त तिथे शांतता आणि प्रेरणेसाठी जातात. महाराजांचं जीवन म्हणजे त्याग, अत्यंत खडतर तपश्चर्या आणि निस्वार्थ सेवा यांचा एक अनोखा संगम होता खरंच.
हम्म.
त्यांची शिकवण आजही आपल्याला साधं, शांत आणि उदात्त जीवन जगायला मार्गदर्शन करते.
खरंच एक अविश्वसनीय जीवन प्रवास. जाता जाता त्या शक्तिशाली मंत्राचं पुन्हा एकदा स्मरण करूया. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.
महाराजांच्या या खडतर साधनेचा विचार करताना एक प्रश्न मनात येतो माझ्या.
कोणता प्रश्न?
म्हणजे बघा, हिमालयातला तो बर्फाळ एकांतवास आणि गगनगडावरचं ते खोल पाण्याखालचं ध्यान, दोन्ही अगदी टोकाच्या नैसर्गिक परिस्थिती.
हो, आहेतच.
तर या तीव्र नैसर्गिक वातावरणाचा आणि त्यांच्या त्या गहन आध्यात्मिक अनुभूतींचा काही खोलवरचा संबंध असू शकतो का?
हा हा खूप विचार करण्यासारखा मुद्दा आहे बरं का. अनेक योगी आणि संत निसर्गाच्या अशा तीव्र रूपांमध्येच साधना करताना आपल्याला दिसतात.
बरोबर.
कदाचित निसर्गाची ही कठोरता, हे आवाहन साधकाला स्वतःच्या मर्यादांच्या पलीकडे जायला आणि अंतरंगात अधिक खोलवर उतरायला भाग पाडत असेल.
शक्य आहे.
बाह्य जगाचा सगळा कोलाहल आणि शारीरिक सुखसोयींपासून पूर्णपणे दूर गेल्यावरच कदाचित आत्म्याचा आवाज अधिक स्पष्ट ऐकू येत असेल. महाराजांचं जीवन याच शक्यतेकडे तर निदर्शित करतं. यावर श्रोत्यांनी नक्की विचार करावा.